माहिती मनोरंजनाचा खजिना. नमस्कार अमरावती. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम. नमस्कार अमरावती. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम नमस्कार अमरावती.
श्रोतेहो, विविध अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात डॉक्टर सुरेश हावरे यांच्याशी नितीन भट यांनी केलेल्या बातचीतीचा भाग पहिला. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
श्रोतो नमस्कार. आजच्या नमस्कार अमरावती कार्यक्रमाचे जे आपले पाहुणे आहेत ना, ते थोडेसे हरहुन्नरी असं व्यक्तिमत्व आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. मी काय करतो, मी सुरुवातीला त्यांचं नाव तुम्हाला नाही सांगत, मी त्यांचे काही कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर त्यांचं नाव कदाचित तुम्ही तोपर्यंत ओळखाले. मित्र, आजचे जे पाहुणे आहेत ना, ते न्यूक्लिअर सायंटिस्ट आहेत, नामवंत बांधकाम व्यवसायी आहेत, लेखक, सामाजिक कार्यकर्ते, बिझनेस मेंटर, विचारवंत वक्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे माजी अध्यक्ष आहेत. मला वाटतं मित्र, आतापर्यंत काही जणांनी तरी मी कोणाबद्दल बोलतोय ना ते ओळखलं असेल. बरोबर, मी जे बोलतोय ते डॉक्टर सुरेश हावरे यांच्याबद्दल. आणखी एक संदर्भ असा की इतकं अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर सुरेश हावरे हे आपल्या विदर्भाच्या मातीतले आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या पथरोट इथले ते मूळ रहिवासी आहेत. आपण मित्र त्यांचं स्वागत करूया. हावरे सर, अमरावती आकाशवाणीच्या वतीनं आणि आमच्या समस्त रेडिओ श्रोत्यांच्या वतीनं आपलं नमस्कार अमरावती कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, आम्हाला फार आनंद वाटतो की तुमच्यासारखी विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय कार्य केलेली एक व्यक्ती आज आमच्यासोबत गप्पा मारायला आलेली आहे. शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे अध्यक्ष या नात्यानं आपण जे आमूलाग्र बदल संस्थांच्या कारभारामध्ये आणि एकूणच तिथल्या व्यवस्थापनामध्ये केलेले आहेत त्याबद्दल आज आपण बोलणार आहोतच. मला सुरुवातीला ना तुमचं बालपण आणि अगदी अर्थातच ते तुमचं शिक्षण अमरावतीला झालेलं आहे, त्याबद्दलही आपण बोलणार आहोत.
हो हो हो,
मला एक तुमचं पुस्तक माय बार्क डेज हे पुस्तक मी वाचलं आणि त्यामध्ये तुम्ही जे मनोगत लिहिलंय त्या मनोगतातलं एक जे पहिलंच वाक्य आहे ते मला फार भावलं आणि त्याच प्रश्नानं आपण सुरुवात करूया की तुम्ही असं म्हणता की माझ्या आयुष्याचा प्रवास हा व्हिलेज टू नॉलेज असा आहे, असं तुम्ही म्हटलेलं आहे.
बरोबर बरोबर.
काय नेमकं व्हिलेज टू नॉलेज हा काय प्रवास आहे नेमकं, अगदी सुरुवातीला आम्हाला हे सांगा.
जरूर जरूर. मित्र, कसं असतं की अनेकांना वाटत असतं की हावरे म्हणजे चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले असतील. बांधकाम व्यवसायात एवढी उत्तुंग भरारी मारलेले मराठी माणसं फारच थोडी आहेत आणि ते मुंबईच्या परिक्षेत्रामध्ये.
बरोबर.
पण मी आपल्याला सांगू इच्छितो की मी एका छोट्याशा पथरोट या गावातला रहिवासी, शेतकऱ्याचा मुलगा, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण झालेला, मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षण झालेला आणि जिथे न्यूजपेपर काय हे माहिती नाही, मॅगझिन म्हणजे काय माहिती नाही, गावात कधी आलेलं नाही, अशा गावातून मी आलो.
शिक्षण झालं. हम्म. हम्म.
म्हणजे एका छोट्याशा व्हिलेजमधून मी आलो.
बर. हम्म, हम्म.
पण नंतर मला जे दालनं उघडत गेली पुढे पुढे जाताना, कॉलेजमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये आणि बिझनेसमध्ये, तर मी असं जाणवलं की गोष्टी ज्या लागतात ना आपल्याला, तीन गोष्टी लागतात आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
पहिले तुमच्याकडे तर नॉलेज असलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
खरं. बरोबर.
दुसरं तुमच्यामध्ये टॅलेंट असलं पाहिजे आणि तिसरं तुमच्यामध्ये हार्डवर्क करण्याची तयारी असली पाहिजे.
हम्म. तयारी असली पाहिजे.
तर मी हा माझा जो प्रवास मांडला आहे तो विलेज टू नॉलेज असा मांडलेला आहे की माझं भाग्य म्हणा, माझे वडील जे होते त्यांची एक आग्रही वृत्ती की आपल्या पोरांनी शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, त्याच्यासाठी ते पाहिजे तेवढं करायचे आणि पाहिजे ते करायचे.
हां. हां. हम्म. हम्म. बरोबर. पण बाबा शेतकरी होते.
बाबा शेतकरी होते, त्यांच्याकडे फार पैसे नव्हते, पण आता बिझनेसमध्ये आल्यानंतरही आणि शिक्षणात असतानाही मी अभावग्रस्त जीवन जगलेलो आहे.
हां, हां. हां. हम्म, हम्म.
आणि मला असं वाटतं की अभावग्रस्त परिस्थितीच तुम्हाला अधिक शिकवते, प्रभावग्रस्त परिस्थिती तुम्हाला शिक्षणापासून परावृत्त करते.
खरंय, जिद्द देते शिकण्याची. बरोबर.
तुम्ही अनेक उलाढाली करत राहता शिक्षणाच्या कालावधीमध्ये, पण त्या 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 परिस्थितीने आम्हाला शिकवलं.
हां. बरोबर.
माझ्या वडिलांचं वैशिष्ट्य मला जर सांगायचं असेल ना, तर त्यांच्याकडे काही फार पैसे नव्हते, पण त्यांच्यामध्ये हिंमत खूप होती.
हम्म. हम्म.
आम्हाला असं वाटायचं की आपल्या वडिलांकडे खूप पैसे आहेत, आपल्याला काय कोण्या गोष्टीची कमी नाही, आपण काही करू शकतो, आपण कुठेही जाऊ शकतो.
<laughs> बरोबर. हम्म.
पण त्याच्या हिमतीने आम्ही पुढे गेलो आणि हार्डवर्कने पुढे गेलो, पण नॉलेज तर गरजेचं होतं.
हा, हा. बरोबर.
म्हणून माझा प्रवास जो आहे तो विलेज टू नॉलेज असा मी माय बार्क डेज या पुस्तकामध्ये मांडलेला आहे.
क्या बात है. या पुस्तकामध्ये तुम्ही म्हटलेलं आहे. पण थोडंसं मला आणखी तुमच्या बालपणाबद्दलही, म्हणजे काय कसं होतं, मग साधारण मोठी माणसं झाली की मग ते लहानपणी कसं होते याच्याबद्दल फार उत्सुकता असते.
खेड्यातलं जसं साधारण जीवन असते तसंच माझं बालपण होतं.
हम्म.
घरी शेती असल्यामुळे शेतीची कामं करणे, शेतात जाणे येणे, शेतात अधिक वेळ घालवणे आणि घरची पण कामं करणे.
हम्म. बरं.
घरी गुरंढोरं असायचे, मग त्याचं शेण पाणी, चारा त्यांना देणे, दूध काढणे, दूध काढलं तर दूध विकायला पण लागतं, ते विकायला पण घेऊन जाणे, त्याचं दही ताक केलं तर ते दही आणि ताक पण विकायला घेऊन जाणे, शेतातली काही फळं असली तर ती बाजारात घेऊन जाणे, काही भाजीपाला असला तो बाजारात विकायला घेऊन जाणे, कधी होलसेलमध्ये विकणे, कधी रिटेलमध्ये विकणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा. बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आणि फळफळावळ शेतीतली जी असतील ती सगळी मिळाली. झाडावर चढणे, झाडावरून उड्या मारणे,
पण ते पेरू तोडणे वगैरे, बोरं तोडणे वगैरे हे पण
<laughs> ते <laughs> सगळे चिंचा, बोरं, पेरू, आंबे. म्हणजे मला तर आठवतंय काही सुट्ट्यांचे जे दिवस असायचे उन्हाळ्याचे, मी तर आंब्याच्या झाडावरच आणि आंब्याच्या शेतातच घालवलेली आहेत.
<laughs> बरोबर.
आणि सगळ्या गोष्टींची ज्या जीवनावश्यक आहेत त्या उपलब्धता होती आणि त्याच्यामुळे एक आनंदी जीवन होतं.
बरोबर. आणि तोपर्यंत परिस्थितीने सगळं करायला शिकवलेलंच होतं, शिकवलं होतं.
शिकवलेलं होतं.
मला ना तुमच्या करिअरची सुरुवात जी झाली ना सर, ती न्यूक्लिअर सायंटिस्ट म्हणून झाली, है ना?
हो हो
27 वर्ष डिपार्टमेंट ऑफ ऑटोमिक एनर्जीमध्ये तुम्ही न्यूक्लिअर सायंटिस्ट होतात, भरपूर काम केलं.
हो हो हो
पण त्यानंतर तुम्ही घरच्या व्यवसायामध्ये लक्ष घातलं, बांधकामाचा जो व्यवसाय होता.
हो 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 हो
तर आज देशभरामध्ये हावरे ग्रुप ऑफ कंपनीचं जे नाव घेतलं जातं ना, त्याचे तुम्ही प्रमुख आहात, सर्वे सर्व आहात.
हो हो हो.
थोडंसं या प्रवासाबद्दल आम्हाला सांगा, म्हणजे नोकरीतून परिवर्तन करून मग तुम्ही व्यवसायामध्ये आलात, बांधकाम व्यवसायामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर
आम्हाला खरं तर ती उत्सुकता आहे की सायंटिस्ट ते बिल्डर हा प्रवास कसा झाला तुमचा?
बरोबर. बिल्डर, बरोबर. कसं झालं, पहिले तर मी सायंटिस्ट का झालो? कारण मला रिसर्च या विषयाची आवडी होती, गोडी होती.
आवड होती.
रिसर्चमध्ये आपण आपलं करिअर करावं असं वाटत होतं. आणि जेव्हा मी इंजिनियर झालो त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी इंटरव्ह्यूज देत होतो. आता मी राहत होतो पथरोडमध्ये.
बरं.
पथरोडमध्ये न्यूजपेपर येत नव्हता, मला कुठे जाहिराती वगैरे कळत नव्हत्या.
हं, हं.
तर अमरावती अकोल्यात राहणारे माझे दोन मित्र होते, एक राम देशपांडे आणि संतोष बोरगावकर.
हं. बरं. हां.
तर हे मला पेपरचं कटिंग पाठवायचे की आता आज या पेपरमध्ये <laughs> या कॉलेजची ॲड आलेली आहे, तू जरा अप्लाय कर, मग या कंपनीची नोकरीसाठी आलेली आहे.
ॲड आलेली आहे. बरं.
मग मी त्यानुसार अर्ज करायचो. तर तीन ठिकाणी मी अर्ज केले होते आणि तिन्ही ठिकाणी जवळपास माझं सिलेक्शन झालेलं होतं.
हं, हं.
त्यातलं एक होतं हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेड, पुण्याची कंपनी होती, जिथे प्युअर जॉब होता, नोकरी होती.
हं, हं. बरं.
आता कसं होतं की कुटुंबामध्ये शिकलेला आणि पुढे गेलेला मी पहिला होतो आणि बाकी माझ्या पाठी 6-7 भावंडं शिकणारी होती.
हं, हं. बरं.
वडिलांची आर्थिक परिस्थिती जेमतेम आणि बाकीच्या भावंडांनाही शिक्षणासाठी खर्च लागेल म्हणून मला पैशाची निकड ही होतीच, नोकरी घ्यायचीच होती.
हं. बरोबर. हं. हं, हं.
पण ॲट the same time मला रिसर्चची आवड पण होती आणि म्हणून मी दुसऱ्या ठिकाणी अर्ज केला होता तो इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगलोरला.
बरोबर. हं, हं.
तिथे माझं PhDसाठी शिक्षण झालं होतं, सिलेक्शन झालं होतं आणि तिथे मला स्टायपेंड मिळणार होता. हिंदुस्तान अँटीबायोटिक्समध्ये नुसतं नोकरी होती, तिथे रिसर्च नव्हता.
हं.
आणि तिसरा मी अर्ज केला होता भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये, जिथे रिसर्च होता आणि त्याच ठिकाणी न्यूक्लिअर इंजिनिअरिंगमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर नोकरी पण होती, म्हणजे रिसर्चमध्ये होती.
बरं. हं. हं, हं. हं.
तर ह्या दोन्ही गोष्टी जुळून आल्या.
म्हणजे कमावणं आणि शिकणं, म्हणजे कमवा आणि शिका या धोरणानुसार तुमचं हे सगळं काम.
मला शिकणं, बरोबर, म्हणजे माझ्या पाठी येणारी भावंडं जी होती त्यांच्यासाठी पैशाची काही उभारणी करणं मला तिथे गेल्यानंतर शक्य होतं, कारण मी नोकरीमध्ये पण होतो आणि माझी जी पॅशन होती रिसर्चची ती मला तिथे अनुभवता येत होती, कारण मी रिसर्चही करत होतो.
हं, हं. हं. बरोबर.
म्हणून मी भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये नोकरी निवडली.
जॉईन झालात तुम्ही. हां.
27 वर्ष जर मी तिथे as a senior nuclear scientist म्हणून सेवा दिली.
हं. हं, हं.
माझे 37 सायंटिफिक शोध निबंध हे वेगवेगळ्या नॅशनल इंटरनॅशनल जर्नल्समध्ये प्रसिद्ध झाले.
हं. हं, हं.
IAEA म्हणजे इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी हे म्हणजे न्यूक्लिअर एनर्जीमधली काशी म्हणा, तर असं सर्वोच्च जगातलं सेंटर.
हं. अच्छा. हं, हं.
तिथे मी भारतीय न्यूक्लिअर सायंटिस्टचं एक टीम गेलेली होती, त्याचं नेतृत्व मी तिथे केलं आणि तोही अनुभव माझ्या पाठीशी आला.
क्या बात है! हं, हं.
माझं पहिलं काम होतं न्यूक्लिअर सबमरीनचं आणि त्या न्यूक्लिअर सबमरीनवर मी जो रिसर्च केला तो माझा रिसर्च इंडियामध्ये पहिलं न्यूक्लिअर सबमरीन INS Arihant नावाचं 2005 साली इंडियन नेव्हीला सुपूर्द करण्यात आलं.
अच्छा. हां, हां. क्या बात है!
त्या न्यूक्लिअर सबमरीनमध्ये माझा रिसर्च वापरला गेला होता.
वाह, वाह!
आणि जर सायंटिस्टच्या जीवनामध्ये त्याच्या लाईफटाईममध्ये त्याचा रिसर्च प्रॅक्टिकली वापरला जाणे हे फार कमी होतं आणि I was enjoying my scientific passion.
हं. वापरला जाणं. हं. हो. क्या बात है!
पण व्यवसाय आमचा फॅमिलीचा बिझनेस होता.
हं.
माझा भाऊ मुख्यतः लीड करत होता, सतीश, आणि मी बॅकग्राऊंडला होतो.
हं. हं. हं.
पण दुर्दैवाने 2005 साली त्याचा एक कार ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला.
हं. बरं.
आणि पब्लिक कमिटमेंट खूप होती, नो कमिटमेंट असतात, फेल झाले असते आणि म्हणून ती to save the family pride I had to leave my job.
आणि कमिटमेंट असतात काही ज्या पूर्ण करायच्या असतात. बरोबर. हं. Okay.
Me voluntary retirement घेतली आणि पूर्ण वेळ या बिझनेसमध्ये आलो.
हं. सर, आमच्या नमस्कार अमरावती कार्यक्रमाचं एक वेगळेपण असं आहे की आम्ही आमच्या पाहुण्यांच्या आवडीची गाणी श्रोत्यांना ऐकवत असतो.
वा वा
तर आज तुमच्या आवडीचं पहिलं गाणं सांगा मला, कुठलं ऐकवायचं?
वा. एक बघा, सुधीर बाबूंचं गाणं आहे, जगदीश खेबुडकरांनी ते लिहिलेलं आहे, आकाशी झेप घेरे पाखरा.
हं. हां, हां. झेप घे रे पाखरा.
हे जर <laughs>
मला वाटतं हा प्रवास तुमच्या आयुष्याचाच प्रवास आहे, म्हणूनही कदाचित तुम्ही हे गाणं सुचवलं असेल.
नाही, खरं आहे. कसं आहे की म्हणजे माणसाच्या मनात ती उंच झेप घेण्याची आकांक्षा असली पाहिजे.
आणि सोन्याचा पिंजरा सोडावा लागतो.
हा, बरोबर.
<laughs> महत्वाचं म्हणजे वा वा, क्या बात आहे.
<laughs> बरोबर
मित्र हो, आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुरेश हावरे. छान गप्पा रंगल्या आहेत. हावरे सर, आपण तुमच्या शिक्षणाबद्दल बोललो, तुमच्या लहानपणाबद्दल बोललो, तुमच्या करिअरची सुरुवात कशी झाली त्याच्याबद्दल बोललो. महत्त्वाची भूमिका तुमच्या आयुष्याची जी राहिलेली आहे ती तुमच्याकडे 2017 साली शिर्डीच्या साईबाबा संस्थानचं अध्यक्षपद आलं आणि आमूलाग्र बदल संस्थांच्या कामकाजामध्ये तुम्ही केलेत.
बरोबर
फार मोठं परिवर्तन आपण केलं, ही किमया करून दाखवली. खरं तर आधीचं देवस्थानचं चित्र आणि तुम्ही आल्यानंतर तुम्ही जे बदल केले हे कसं सांगता येईल आपल्याला?
बरोबर. सर, एकतर साईबाबांचा आशीर्वाद मला मिळाला असं मी मानतो आणि तिथे साईबाबांच्या आदेशाशिवाय शिर्डीमध्ये काही घडत नाही, हे खरं आहे आणि मी ते अनुभवलेलं आहे.
खरं खरं खरं.
माझी नियुक्ती झाल्यानंतर मी पहिलं काम काय केलं असेल, मला पहिला आलेला अनुभव, मी आतापर्यंत कुठे बोललेलो नाही आहे, आज पहिल्यांदा माझ्या माहेरच्या माणसांशी, <laughs> अमरावतीच्या जिल्ह्यातल्या लोकांशी मी शेअर करतो आहे एक अनुभूती.
<laughs> ती अनुभूती सांगावीशी वाटते, सांगावीशी वाटते.
बरोबर.
वा
म्हणजे मी न्यूक्लिअर सायंटिस्ट आहे, चमत्कारांवर माझा काही विश्वास नाही आहे, पण मी असं अनुभवलं की सायन्सच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आहे,
ना, खरं खरं खरं. कारण जिथे विज्ञान आहे तिथे अध्यात्म पण आहेच आहेच.
आहेच, आणि अध्यात्म हे विज्ञानाच्या पुढे आहे.
एक्झॅक्ट.
म्हणजे आईन्स्टाईनचं एक वाक्य मी कोट करू इच्छितो की आईन्स्टाईनने असं म्हटलं होतं की where science ends spirituality begins.
क्या बात है.
आणि हे मी अनुभवलं शिर्डी साईबाबा संस्थांमध्ये काम करत असताना.
बर, काय होता तो अनुभव?
तर मी जॉईन करायला निघालो होतो, माझी नियुक्ती झाली होती. फडणवीस साहेबांना मी भेटलो, त्यांनीच माझी नियुक्ती केली,
त्यावेळेला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते.
मुख्यमंत्री होते, आणि त्यांना सांगून त्यांची आज्ञा घेऊन मग मी पदाचा पदभार स्वीकारण्यासाठी शिर्डीला निघालो होतो.
हां.
नाशिकच्या जवळ घोटीच्या आसपास मी पोचलो होतो, तर मला एका पत्रकाराचा फोन आला शिर्डीवरून आणि तो सांगत होता की साहेब तुम्ही काही शिर्डीला येऊ नका, कारण इथे आंदोलन चालू आहे, जाळपोळ चालू आहे, तुम्हाला काही शिर्डीत येता येणार नाही, तुम्हाला काही चार्ज घेता येणार नाही.
अच्छा.
मी त्याला असं सांगितलं की बघा, मी हातात घेतलेलं कोणतंही काम पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही.
बरोबर.
बाबांची इच्छा असेल तर मी पदभार घेईन, बाबांची इच्छा नसेल तर कदाचित मी पदभार घेणार नाही, पण मी अर्ध्यात आलेलो आहे आणि मी काही माघारी फिरणार नाही, मी शिर्डीत येणार आहे.
बरोबर. फिरणार नाही.
जसं शिर्डीच्या जवळपास गेलो, मला असं जाणवलं की तिथे आंदोलन संपलं, जाळपोळ बंद झाली, दुकानं उघडले, सगळीकडे शांतता निर्माण झाली.
हं. अच्छा. हं, हं.
मी मंदिरात गेलो, बाबांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यावर पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स घेतली.
हं. हं, हं, हं.
आणि आंदोलन कशासाठी होतं तर बाहेरचा माणूस नेमला, शिर्डीच्या माणसालाच तुम्ही नेमलं पाहिजे असं एक स्वरूप.
हं.
म्हणजे मलाही आनंदही झाला आणि आश्चर्यही वाटलं की जे वातावरण होतं ते एकदम निवडलं कसं काय.
हं, हं. बरोबर.
तर हा एक साईबाबांचा आशीर्वाद असंच मी मानतो.
चमत्कार झाल्यासारखं झालं. बरोबर.
पत्रकारांनी मला पहिला प्रश्न विचारला की साहेब म्हणे तुम्ही मुंबईत मोठा बिझनेस करता, तुम्ही बिझी आहात, तुम्ही साई मंदिरासाठी वेळ कसा देणार, तुम्हाला वेळ किती मिळणार, किती वेळ देणार, कसा देणार, कसा मिळणार.
हं. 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 हं, हं.
मी त्यांना असं सांगितलं की बघा, माझं एक धोरण असं आहे, जो 10 कामं करतो तो 11वंही काम करू शकतो आणि जो काहीच करत नाही तो काहीच करू शकत नाही.
हं. करू शकतो. बरोबर, बरोबर. हां. हं, हं, हं.
बरं, पहिलं काम मी काय केलं चार्ज घेतल्यानंतर, तर माझ्या एकच गोष्ट लक्षात आली की भक्ताला एक आनंददायी, समाधानकारक, प्लेझंट स्पिरिच्युअल दर्शन एक्सपिरियन्स घडवून देणे हेच माझं काम आहे.
हां. हं. बरोबर, बरोबर.
त्याला जर हा अनुभव मला देता आला तर ते माझं सर्वोच्च समाधानाचं काम होईल.
म्हणजे खरं तर मी त्याच प्रश्नाकडे पुढे येणार होतो की मंदिर म्हटलं की देव, दर्शन आणि तीर्थप्रसाद याच्या पलीकडे जाऊन तुम्ही खूप काही केलं.
हो, तीर्थप्रसाद. हो हो
तर तुमच्या साई सेवा नावाच्या पुस्तकामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, तर त्याबद्दल पण थोडंसं सांगा.
हो, जरूर जरूर. मी काय केलं की पहिल्यांदा मी ज्या रांगेतून भक्त दर्शनाला जातात त्या रांगेत सामान्य भक्त म्हणून रांगेत दर्शनासाठी लागलो आणि मी स्वतः लागलो.
हं. हां. अच्छा, तुम्ही स्वतः लागला. बरं.
भक्त जो अनुभव घेतो ते मला प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा आहे.
बरोबर.
आणि मी जसा पुढे पुढे सरकत गेलो तशा तशा एक एक गोष्टी माझ्या लक्षात येत गेल्या.
हं.
तर पहिल्यांदा गोष्ट काय लक्षात आली की तिथे पाण्याची विक्री होते, रांगेत लागलेले आहेत, म्हणजे 15 रुपयाला एक बॉटल विकल्या जाते.
हं, हं. पाण्याची विक्री होते. हं.
तर मी म्हटलं हे काय, रांगेत कोण विक्री करत आहे पाण्याची, आपण भक्ताला पाणी पण नाही देऊ शकत, ही अवस्था आहे का?
हं. हं. हं, हं, हं.
तर मी तात्काळ आदेश दिला की उद्यापासून पाणी बंद, मंदिराने RO pure वॉटरचा प्लॅन टाकायचा आणि भक्तांना निःशुल्क पाणी द्यायचं.
हं. हं, हं. द्यायचं.
ते इमिडिएटली सुरू झालं.
बरोबर.
जरा पुढे गेल्यानंतर चहा कॉफी दुकान एक दिसलं, तिथे पैसे देऊन चहा कॉफी विकत घेत होते.
हं, हं. हं.
तर मी अंदाज घेतला आणि तात्काळ निर्णय दिला की उद्यापासून विक्री बंद, प्रत्येक भक्ताला चहा, कॉफी, दूध आणि बिस्किट हे निःशुल्क पुरवलं गेलं पाहिजे.
हं. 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 पुरवलं गेलं पाहिजे. वाह!
आणि दुसऱ्या दिवशीपासून सुरू झालं.
हं.
पुढे गेल्यानंतर लक्षात आलं की एक महिला आपल्या मुलाला दूध पाजण्यासाठी आडोसा घेऊन रांगेतच बसलेली आहे.
हं. हं.
आता अशी अवस्था जर असेल तर ती रांग सोडू शकत नाही, कारण तिचा नंबर निघून जाईल आणि मुलालाही सोडू शकत नाही, त्याची आवश्यकता तर आहेच.
हं. हं. बरोबर. हं.
आणि मी तात्काळ फिडिंग सेंटर म्हणजे दुग्धपान केंद्र निर्माण केलं आणि त्याची व्यवस्था केली, महिलांनी तिथे जावं.
हं. हं. हं.
काही म्हातारी मंडळी मला दिसली, कुबळी घेऊन चालतायत, रांगेत धक्काबुक्की सहन करतायत.
हं, हं.
तेव्हा मी निर्णय असा घेतला की ज्यांचं वय 60 वर्षाच्या वर आहे अशा सगळ्या सिनियर सिटीजनना डायरेक्ट दर्शनाची व्यवस्था, त्यांनी रांगेत लागायचं नाही.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
ज्या गरोदर महिला आहेत, जे आजारी पेशंट आहेत आणि जे विकलांग आहेत, अशा 4 कॅटेगरीजसाठी मी डायरेक्ट दर्शनाची व्यवस्था केली आणि तेव्हापासून ते दर्शन डायरेक्ट झालं.
हं. हं. दर्शन. क्या बात. साई संस्थानचे अध्यक्ष म्हणून काम करताना कारभार आणि व्यवस्थापन हे अत्यंत पारदर्शी असावं यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत. तर थोडक्यात आम्ही तुम्हाला, कारण काय असतं, काम चांगलं करायचं म्हटलं की मग हितशत्रू येतात, कोणीतरी असे की ज्यांचं त्यामध्ये अडथळे आणण्याचं काम करतात असं, तर अशा आव्हानांना कसे सामोरे गेलात तुम्ही?
हो सर, माझा स्वभावच सुरुवातीपासून धाडसी आहे.
हं.
रिव्होल्युशनरी जो असतो ना तो सायलेंटच असतो.
हां, बरोबर बरोबर. बोलून नसतं दाखवायचं, करून दाखवायचं असतं. <laughs> हं.
<laughs> त्याच्यामुळे मी घाबरत नाही कोणतंही काम करताना आणि कोणतीही गोष्ट त्याची व्यवस्था लावताना त्याच्यात कुठेही करप्शन होणार नाही, काळा बाजार होणार नाही, गैरव्यवहार होणार नाही, याची पूर्णपणे मी मंदिरात असताना काळजी घेतली.
हां, हां. हं. हं. हं, हं. हं, हं. काळजी घेतली आहे.
आणि हे आता असं केलं की हितशत्रू जे असतात ते दुखावतात, ते काही शांत बसतात असं नाही.
हं. बरोबर. हं.
काहीतरी कारण काढून शिर्डीमध्ये माझी काही लोकांनी गाडी फोडली, आंदोलन केलं, माझी अंत्ययात्रा काढली आणि हे सगळे प्रकार झाले.
हं. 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 हं, हं. हं.
कितीही आंदोलनं झाले तरी घाबरलेलो नाही आणि एका पैशाचाही गैरव्यवहार मी होऊ दिला नाही.
हं. हं.
1105 कोटीची कामं माझ्या कार्यकाळामध्ये मी केली.
हं.
या 3.5 वर्षाच्या कालावधीमध्ये कोणीही एकाने आरोप करू शकला नाही की एक पैसा इकडे गेला किंवा 2 पैसे तिकडे गेले.
हं. बरोबर, बरोबर.
सगळ्या गोष्टीची इवन सर देणगी जी यायची भक्तांची, दर आठवड्याला आलेल्या देणगीची मोजमाप व्हायचं आणि देणगी कक्षाच्या बाहेर एका पेपरवर ती मी चिटकवून ठेवायचं भक्तांच्या माहितीसाठी की या आठवड्यात आलेली देणगी इतके रुपये आहे.
हं. हं. बरं. हं. इतकी इतकी देणगी आलेली आहे. हां.
हा एवढा पारदर्शक व्यवहार आपला असला पाहिजे. वेबसाईटवर मी ते टाकले, प्रत्येक डिसिजन मीटिंगमध्ये जे घेतलं ते वेबसाईटवर टाकलं. हे कंपल्शनही होतं, पण हे एक्झिक्युशन पण त्याचं होणं गरजेचं होतं.
गरजेचं होतं.
इतका ट्रान्सपरंट व्यवहार शिर्डीला मी केलेला आहे.
क्या बात है, क्या बात है. श्रोते हो, आपण आज आणि उद्या अशा दोन भागात डॉक्टर सुरेश हावरे सरांशी गप्पा मारणार आहोत. आजच्या गप्पांना इथंच थोडंसं आवरूया आणि तसं खरं तर खूप इंटरेस्टिंग सगळं चाललेलं आहे, कारण इतकी छान माहिती त्यांच्याकडून आपल्याला मिळते. पण आजच्या भागापुरतं सर आपण इथं थांबूयात आणि उद्याच्या भागामध्ये आपण परत हाच विषय पुढे घेऊन जाऊया. तर तोपर्यंत आजच्या भागाला इथं विराम देऊयात. नमस्कार.
धन्यवाद.
श्रोते, आत्ताच आपण डॉक्टर सुरेश हावरे यांच्याशी नितीन भट यांनी केलेल्या बातचीतीचा भाग पहिला ऐकलात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं अजय घरडे यांचं, तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना. नमस्कार अमरावती. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम. नमस्कार अमरावती. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम नमस्कार अमरावती.